काही दिवसांपूर्वी सरन्यायाधीश bhushan gavai यांच्यावर supreme courtातच हल्ला झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला. त्यानंतर हल्ला करणाऱ्या त्या वकिलाची दादागिरी, मुजोरी काही कमी झालेली नाही. त्याने सोमवारी ही घटना घडल्यानंतर अगदी दुसऱ्याच दिवशी मीडियाशी बोलताना पुन्हा असंच कृत्य करण्याची इशारा वजा धमकी दिली. मी हिंसेच्या विरोधात आहे, माझ्यावर आजपर्यंत एकही केस दाखल झालेली नाहीये, असं म्हणणाऱ्या Rakesh Kishor या वकिलाचे जुने धक्कादायक कारनामे आता समोर आले. महत्वाचं म्हणजे तो राहत असलेल्या परिसरातील लोकांनीच आता त्याच्या कृत्यांचा पर्दाफाश केलाय. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सोमवारी सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीशांवर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली. सरन्यायाधीश bhushan gavai यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठ एका खटल्याची सुनावणी करत होतं आणि तेव्हा Rakesh Kishor नावाच्या या वकिलाने घोषणाबाजी करत त्यांच्या दिशेने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. आता त्या वकिलाने असं का केलं तर सोळा सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने मध्य प्रदेशातील खजुराहोच्या जावरी म्हणजेच वामन मंदिरात असलेल्या भगवान विष्णूचा सात फूट उंच तुटलेल्या मूर्तीच्या जीर्णोद्धाराची मागणी करणारी याचिका फेटाळून लावली होती. न्यायालयाने हे स्पष्ट केलंय की हे प्रकरण भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजेच ए एस आयच्या अधिकार क्षेत्रात येतं आणि त्यामुळे न्यायालय यात हस्तक्षेप करणार नाही. आणि याच प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश bhushan gavai यांनी एक टिप्पणी केली होती ज्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. त्यांनी याचिकाकर्त्याला थोडं विनोदाने सांगितलं होतं की तुम्ही इथून जा आणि भगवान विष्णूकडे प्रार्थना करा आणि त्यालाच काहीतरी करायला सांगा. तुम्ही असा दावा करत आहात की तुम्ही विष्णूचे भक्त आहात, मग भगवान विष्णूलाच काहीतरी करायला सांगा. आता सरन्यायाधीशांच्या या टिप्पणीमुळे Rakesh Kishor हा वकील प्रचंड नाराज झाला आणि त्याने हे धक्कादायक कृत्य केलं. बरं, हल्ला करण्याचा प्रयत्न केल्यानंतरही सरन्यायाधीश bhushan gavai यांनी त्या वकील Rakesh Kishorवर कुठलाही गुन्हा दाखल न करता त्याला माफ केलं होतं. पण या माफीनंतरही Rakesh Kishorचा मुजोरपणा कायम असल्याचं त्याच्या वक्तव्यातून दिसून आलंय. इतकंच नाही तर हल्ल्याचा प्रयत्न करूनही तो वकील Rakesh Kishor माध्यमांमध्ये येऊन असं म्हणालाय की परमात्म्याने माझ्याकडून जे करवून घेतलं ते मी केलं. आणि तो पुढे असंही म्हणालाय की मला या गोष्टीचं कोणतंही दुःख नाहीये, मी हिंसेच्या विरोधात आहे, माझ्यावर आजपर्यंत एकही केस दाखल नाहीये, मात्र माझ्यासारख्या व्यक्तीने हे कृत्य का केलं याचा विचार करा.
असं ठामपणे म्हणणाऱ्या आणि आपण गोल्ड मेडलिस्ट असल्याची टिमकी मिरवणाऱ्या या वकिलाचा हिंसेशी जुना संबंध असल्याचं आता समोर आलंय. त्याच्या घराशेजारी राहणाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार सत्तर वर्षीय पुरुषोत्तम यांनी सांगितलंय की Rakesh Kishor बाबतीत हे काही पहिल्यांदाच घडलेलं नाहीये. असे हिंसक कृत्य यापूर्वीही त्याने केलेत. दोन हजार एकवीस मध्ये एका ज्येष्ठ नागरिकाला त्यांनी मारहाण केली होती. स्थानिकाने त्या वकिलाची पोलिसातही तक्रार केली होती. त्यानुसार त्या वकिलाकडून त्या परिसरातील नागरिकांना जवळपास एक वर्ष धमकी दिली जात होती, घाबरवलं जात होतं. एवढंच नाही तर त्या वकिलाने सोसायटीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर जातीयवादी आणि धार्मिक शिवीगाळ केली होती. पुढे किशोर या रहिवाशाने सांगितलं, तो वकील ज्याने हल्ला केला तो यापूर्वी सोसायटीच्या रेसिडेंट वेलफेअर असोसिएशनचा सदस्य होता. त्याच्या अशा धक्कादायक कृत्यांविषयी ते यापूर्वीही ऐकून होते. दरम्यान सोसायटीच्या सुरक्षा रक्षकांनी सांगितलंय की कुटुंबाने वकील Rakesh Kishor यांच्या घरी बाहेरून येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस भेटण्यास आता नकार दिला. कुटुंबाचं म्हणणं आहे की किशोरची तब्येत ठीक नाहीये, त्याला मानसिकदृष्ट्या अस्थिर वाटतंय. दरम्यान कोर्टातील कृत्यानंतर बार काउन्सिल ऑफ इंडियाने राकेश किशोरचे सदस्यत्व रद्द केलंय. त्यामुळे त्याला यापुढे आता वकिली करता येणार नाही. शेवटी काय, या सगळ्या प्रकरणाने आता न्याय व्यवस्थेच्या सुरक्षेवर आणि वकिलांच्या जबाबदारीवर चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे वकील Rakesh Kishor याच्या या प्रवृत्तीकडे तुम्ही कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.